नमस्कार, मी Dr.Jaydeep Patil, orthopedics and joint replacement surgeon. बऱ्याच OPDमध्ये आम्हाला पेशंट भेटतात जे हिप रिप्लेसमेंट आणि नी रिप्लेसमेंट करण्यासाठी आलेले आहेत, ज्यांना गरज आहे. तर त्या पेशंटमध्ये त्यांचा प्रश्न असतो की आपण जॉईंट रिप्लेसमेंट केल्यानंतर हिप किंवा नी आपण खाली मांडी घालून बसता येतं का? तर नक्कीच प्रत्येक पेशंटला मांडी घालून बसता येतं. आम्ही त्या इंट्राऑपरेटिव्ह अशा प्रोव्हिजन करतो की तो पेशंट मांडी घालून बसता येतं, त्याला चवड्यावरती बसता येतं. पण याचे काही ड्रॉबॅक्स पण आहेत. जे मांडी घालून आणि चवड्यावरती बसलं की त्या सांध्याची झीज पण लवकर जास्त फास्ट व्हायला चालू होते. त्यामुळे तो आपण सिरॅमिकचा जो जॉईंट आहे तो 40 वर्ष टिकणार आहे, तो 30 वर्षावरती, 25 वर्षावरती यांची शक्यता असते. पण जे यंग पेशंट असतात, जे 20-25 वर्षांमध्ये ज्याची सर्जरी झालेली असते, तर वयाच्या 20व्या 25व्या वर्षी जे सर्जरी झालेली असते त्या पेशंटमध्ये आपल्याला काही गरजेनुसार आपण मांडी घालून बसणे, चवड्यावरती बसणं असं त्यांना सजेशन देऊ शकतो. Thank you.
Able to sit cross leg, मांडी घालून पूर्णपणे बसता येते. म्हणजे after 3 months of surgery, so we can ask patient to sit cross leg and squat. This is squatting. And after 3 months of surgery, he is walking comfortably without any pain and without any discomfort and any limp.